छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हे राजे जी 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 राज है जी जी, हे राजे जी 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 राज है जी जी. हे राजे जी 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 राज है जी जी, हे राजे जी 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 राज है जी जी.
माझ्या मते पाचवं वर्ष आहे एम क्लासेसचा आणि एम क्लासेसची ट्रिप पाचव्या वर्षी ही गडावरच आलेली आहे. आणि प्रत्येक वर्षी आपण कोणता ना कोणता गड काय करत असतो, फेरी करत असतो आणि त्या गडावरची माहिती घेत असतो. कारण आपण इतिहास बदलू शकत नाही, पण इतिहास जाणून त्याच्यामधनं आपण स्वतःमध्ये परिवर्तन आणू शकतो. मग इतिहासाची माहिती आपल्या सर्वांना असलीच पाहिजे. महाराजांबद्दल माहिती, महाराजांबद्दल मान सन्मान हे आपल्याला असायलाच पाहिजे.
झटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळोत फुटे अंगार भगवे रक्तात जागू दे आज भवानी माता.
मनोज, हे दोन्ही आतमध्ये टाकून ये बसमध्ये.
अरे पाणी कुणाच्या भरपूर आहे.
अरे डबल डबल घ्यायला सांग त्यांना.
घेतील विकत मग आता.
घेतलं घेतलं नाही, डबल दिलेत मी. आमच्या बसवाल्याने दिलेत आता मी.
डबल द्या, पुन्हा ताण लागेल, ग- गरमी आता.
ए, पाण्याची बॉटल आत्ताच घ्या, वरती भेटणार नाही.
पाण्याच्या बॉटल्स वरती भेटणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी पाण्याच्या बॉटल घेतलाय त्यांनी ती बॉटल परत खाली व्यवस्थित तसंच आणायचं आहे, नाहीतर जर कुठं कचरा कुंड असेल तर तिथं टाकायचं आहे, बाकी कुठेही फेकायची नाहीये. व पाणी सुद्धा आहे, कचरा कुंड पण आहे, तिथं तुम्ही ठेवू शकताय, पण कुठेही फेकू नका पाण्याची बॉटल. आता सगळी जण इथं राहतील. महाराजांबद्दल चांगलं माहिती देतील, ती माहिती ऐकून घ्यायची आहे आणि त्यातनं आपल्याला काय शिकायला भेटतंय ते बघायचं आहे. म्हणून कोणाचाही गोंधळ स्वीकारला जाणार नाहीये. चालताना तुम्ही एकत्र जावा, पण ते जेव्हाही सांगायला थांबतील माहिती तिथं सगळ्यांनी शांतपणे थांबावे, कारण आपण इथं आलोय तर त्याबद्दल पण आपल्याला थोडीशी माहिती पाहिजे.
मागून जा.
फक्त फिरण्यासाठी ट्रिप आलेली नाहीये. सगळ्यांना समजतंय? समजतंय? जय शिवराय.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज शेवटपर्यंत असाच टिकला पाहिजे. सरांनी सांगितल्याप्रमाणे माझी मी ओळख करून देतोय. अं, माझं नाव प्रभाकर रामदास भालचिम, जुन्नर टूरिस्ट गाईड. या आज तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती आलात, बरोबर ना? याच्या आधी कोण कोण आले शिवनेरीला?
आहेत दोन तीन जण आहेत फक्त सर.
ओके, असू द्या. आपण आज शिवनेरी किल्ला पाहणार आहोत. छत्रपती शिवरायांना आपण का मानतो, तर ते सर्व गडकिल्ल्यांच्या सहाय्याने जे काही स्वराज्य उभं केलं ते आपण आता किल्ल्यावरती जाताना आपण पाहणार आहोत. तर गडावरती जात असताना एकूण प्रवेशद्वार सात प्रवेशद्वार, किती? सात प्रवेशद्वार लागतात. त्याची माहिती घेत घेत आपण जाणार आहोत. तर सहजासहजी आपण इथपर्यंत आलात तर सहजासहजी आपली गाडी इथपर्यंत आलेत, आपलं नशीब आहे. पण पूर्वीच्या काळी चार चौक्या ओलांडून यायचं लागेल, आपण खूप लांब लांबनं पायी चालत यावं लागायचं. पण आप- आज नशीब आहे की रस्ता इथपर्यंत झालाय. आपण थेट महाराजांच्या पहिल्याच पायरीजवळ आपण गाडीने आलात. तर आपण अ, प- पहिल्या दरवाजाची माहिती घेऊया तिथं. ओके, सरांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे आपण पुढे इकडे तिकडे भटकायचं नाही, कचरा कुठे टाकायचा नाही, अ, डोक्यात अ, टोपी घालायची, ऊन जास्त लागतोय, सूचना देईलच मी तसं गेल्यावरती. सर्वांनी अ, लाईनीमध्ये उभं राहायचंय, एक ग्रुप इकडं आणि एक ग्रुप तिकडं. फक्त मधून जाणाऱ्या येणाऱ्याला रस्ता ठेवायचा आहे. सर्वांना माहिती व्यवस्थित पुरेल आणि आवाज जास्त करायचा नाही. हो, चालेल.
पुढं कोणच जाणार नाहीये.
हम्म.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांचं शिवजन्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण इतक्या लांबून आलात आणि सरांनी जे काही गाईडसाठी नेमलंय मला, ते गाईडचं तुमच्या सर्व ग्रुपच्या शाळेचं आणि माझ्या या जुन्नर गाईड असोसिएशनच्या माध्यमातून तुमचं पुन्हा एकदा मी जोरदार सहर्ष स्वागत करतो. आता आपण शिवनेरी किल्ल्याच्या प्रथम प्रवेशद्वाराजवळ आहोत. असे एकूण प्रवेशद्वार आपल्याला किती सांगितले मी? सात. सात प्रवेशद्वारापैकी आपला पहिला जो प्रवेशद्वार आहे या पहिल्या प्रवेशद्वारापैकी आपण आला आहोत. तर आपण आजूबाजू थोडीशी भौगोलिक माहिती घेऊया. तर आपण आता जुन्नर तालुक्यात आहोत. कुठल्या? जुन्नर. जुन्नर शहर हे इसवी सन काळापासून प्रचलित आहे. जसे की या जुन्नर शहराला छत्रपती शिवरायांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते, तसंच बौद्ध भिक्षू लोकांचं केंद्रस्थान म्हणूनही जुन्नरला ओळखले जाते. तर हे जुन्नर शहरचं पहिलं नाव होतं जीर्णनगर. जीर्णनगर जुन्नर, नंतर ते जुन्नर झालेलं आहे. याच्यावरनं व्यापार, आपला जो काही व्यापार चालायचा हा थेट इतर देशांशी चालायचा, ग्रीक, फ्रान्स, युरोप या देशांशी चालायचा. मग तो व्यापार कल्याण ते प्रतिष्ठान, आता जे काही कल्याण बोलतो आपण, कल्याण ते प्रतिष्ठान, प्रतिष्ठान म्हणजे पैठण, या व्यापार मार्गावरती हा व्यापार फार मोठ्या प्रमाणात चालायचा. मग त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या दुर्गांची निर्मिती करण्यात आली. तर नाणेघाट आपण पाहिलाय, नाणेघाटा मार्गे हा थेट मार्ग पैठणपर्यंत चालायचा. मग त्या मार्गावरती त्या त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या दुर्गांची ठिकठिकाणी निर्मिती करण्यात आली. जुन्नर शहर हे शक राजा नहपान याची राजधानी होती. शक रा शक राजा नहपान याची राजधानी होती. याने गौतमीपुत्र सातकर्णी, सातवाहन सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि या प्रदेशावर, प्रांतावर आपले वर्चस्व स्थापित केले. सातवाहनांची सत्ता या ठिकाणी स्थिरावल्यानंतर त्यांनी ठिकठिकाणी लेणी खोदून घेतल्या. लेणी म्हणजेच केव्ज, गुफा, माहिती ना? भारतामध्ये किती केव्ज आहेत, गुफा आहेत? बाराशे. किती? बाराशे. महाराष्ट्रामध्ये हजार. आणि अख्ख्या जुन्नर तालुक्यात आपण जर पाहिलं तर तीनशे ते साडेतीनशे लेणी समूह आपल्याला पाहायला भेटतो. आज आपण या शिवनेरी किल्ल्यावरती आलात. शिवनेरी किल्ल्यावरती एकूण अठ्याहत्तर लेणी समूह आहे. किती? अठ्याहत्तर. तर आपण आता ज्या मार्गाने चालत आलात हा मार्ग आहे राजमार्ग. कुठला? राजमार्ग. आपण कोणत्याही गड किल्ल्यावरती गेलात तर राजमार्गाचाच उपयोग करायचा आहे, कारण इतरही वाटा असतात परंतु त्या फसव्या असतात, अवघड असतात, म्हणून शक्यतो आपण राजमार्गाचाच उपयोग करायचा आहे. तर गडावरती येण्यासाठी एकूण तीन मार्ग आहेत.
तर हा आहे राजमार्ग, दुसरा आहे साखळदंडाचा मार्ग आणि तिसरा आहे चोरदिंडीचा मार्ग. असे एकूण या गडावरती तीन मार्ग आहेत. तर हा प्रथम दरवाजा आपण याची बांधकाम शैली पाहूया, स्थापत्य शैली. हे बांधलं गडकोन गडकोन गड किल्ले कोणी बांधले? महाराजांनीच बांधले का एकट्या मावळ्यांनी, बरोबर ना? अनेक इतरांनी बांधले. कोण होते ते? महाराजांना साथ देणारे कोण होते? मावळेच होते ना, तुमचे आमचेच पूर्वज होते ना. मग त्यांचाच इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण या शिवनेरी किल्ल्यावरती आलात. तर हा शिवनेरी किल्ल्याचा प्रथम प्रवेशद्वार आपण पाहताय, हा महादरवाजा. काय आहे पहिल्या दरवाजाचं नाव काय आहे? महादरवाजा. हा बांधला कोणी? तर सातवाहन राज्य, सातवाहन ज्यावेळेस या ठिकाणी स्थिरावले नंतर त्यांनी या गडाची बांधणी सुरुवात केली. पुढे तटबंदी बांधणे, बुरुज बांधणे, अं, अशा वेगवेगळ्या फरसबंदी लावणे. तर या शिवनेरी किल्ल्याची साधारणतः अकराशे सत्तर तर तेराशे आठ या ठिकाणी यादवांनी राज्य केलं. मग त्याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. मग तिथून या गडाला बांधणी सुरुवात झाली. तर इंग्रजांनी अठराशे अठरा साली अं, भारतीयांचे किल्ले उद्ध्वस्त करण्यात आदेश काढले. मग त्यामध्ये या शिवनेरीचाही उल्लेख आलेला होता. मग हा शिवनेरी किल्लाही पाडून टाकण्यात आलेला होता. तर आपल्याला उदाहरण पाहायचं असेल तर जीवधन किल्ल्यावरती जर गेलात तर कातळ कोरीव पड्या आतल्या आत म्हणजे वरच्या वरच्या पूर्णपणे तोडून टाकल्या आहेत. मधला पायरी मार्ग, नंतर ज्या काही वस्त्या होत्या त्या वस्त्या जाळून काढलेल्या आहेत. त्यांच्या राहण्याचं ठिकाण जे काय होतं ते तोडून टाकलेले आहेत, प्रवेशद्वार तोडून टाकलेले आहेत. मग या शिवनेरी किल्ल्याचाही हा पहिला प्रवेशद्वार आणि ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झालेला आहे ती इमारत दोन मजली आहे. त्याचा वरचा जो मजला आहे तो वरचा मजला आणि या पहिला दरवाजा हा तोडून टाकलेला आणि पुनर् पुनर्बांधणी केलेली आहे. मग ती ही भोसलेच घराण्याने केलेली आहे. कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांचे चिरंजीव राजाराम महाराज आणि भास्करराव जाधव या दोघांच्या सहमतीने या दरवाजाची आणि शिव जन्माची इमारत दुसरा मजला याची पुनर्बांधणी झालेली आहे. साधारणतः तो कालखंड आहे एकोणीसशे सव्वीसशे सत्तावीसच्या दरम्यान या दोघांची पुनर्बांधणी झालेली आहे. तर याची बांधणी जर आपण पाहिली तर बांधणी कशी केली जायची? गड आज आपण पाहतो किती अवस्था दुरावस्था झालेली आहे, किती गड किल्ले पडलेले आहेत. तर याची बांधणी कशी केली जायची? इंटरलॉक सिस्टीम असायची. आपण हे दगडी मोठमोठ्याले पाहतो ना तोडी, तर याचा कालखंड आपण यादव कालखंड आहे. हा जो का बांधकाम झाला हा यादव कालखंड झालेला आहे. मग हा दगड रचला कसा जायचा? तर वरच्या दगडाला पूर्णपणे खाच घेतली जायची आणि खालच्या कातळाला ही खाच घेतली जायची. मग तो दगड एकात मग फिट केला जायचा. त्याला बोलतात इंटरलॉक सिस्टीम. काय बोलतात? Interlock system. किती जरी धक्का गेला तरी तुटणार येणार नाही. तर याची रचना आपण पाहतो, छोटाच दरवाजा, बरोबर ना? का बरं याची छोटीशी असावी?
कारण सैन्य शत्रू एकदम आतमध्ये जाणार नाही या अनुषंगाने याची रचना एकदम छोटी केलेली आहे. आता आपण पुढे दरवाजे पाहणार आहोत त्याची रचना मोठमोठे दरवाजे आपल्याला पाहायला भेटतात, परंतु या महादरवाजाची रचना अशा प्रकारे केलेली आहे. तर असा पुढचा दरवाजा आहे गणेश दरवाजा. त्या गणेश दरवाजा जाऊन तिथं आपण त्याची माहिती घेणार आहोत. इथं कोणाला काय प्रश्न आहेत काय असेल तर बिंदास विचारायचे. आपण सर्व तुम्ही आम्ही मिळून आपण या शिवनेरी गडाची माहिती आज घेणार आहोत. आपल्यासोबत सर आहेत, सर तुम्हाला काय असेल ते सांगणार आहेत. तुमच्यातही हुशार विद्यार्थी इतिहासात असेल ना, माहित असेल, आपण सर्वांनी या गडाचा अभ्यास करूया आज. चल.
नमस्कार सर.
नमस्कार.
मन्या कुठे गेला?
मनीष माग आहे, फोटो काढतो फोटो काढतो.
का तो काय करतो? ते फोटो काढतात.
स्वतःचे आपल्याच घ्या.
तो काय मान्या,
हा,
तो काय मान्या?
आपलेच काय घे
हो मग.
चला पटापट.
हे हत्ती शिल्प आहे, ताकदवान शिल्प आहे. त्या पायामध्ये आपण पाहतोय हत्ती पकडले, बरोबर ना?
शिल्पला शिल्पाचं नावच नाही त्यांना.
म्हणजे हत्ती का पकडले? कारण या सर्वात एक वैशिष्ट्य आहे की हत्तीसारखे जरी मनुष्य प्राणी आमच्यावरती चाल करून आले तरी त्यांना आम्ही आमच्या पायधुळी सोडू शकू, त्याला आमची ताकद दाखवू. म्हणून ते द्वार शिल्प, यांना द्वार शिल्प हे असे बोलले जाते, म्हणून ते या ठिकाणी हे लावलेलं आहे. दुसरा एक पक्षी आहे, त्या पक्षी आहे गंड भैरुंड. काय आहे?
गंडभैरुंड. आज आपण कर्नाटक राज्यात जर गेलात तर हे कर्नाटक राज्याच्या सत्तेचं ते प्रतीक आहे. त्यांच्या राज्य सत्तेचं एस टी महामंडळावर त्यांचा लोगो आहे त्या गंडभैरुंडचा. याचं बांधकाम आपल्याला तर पहिला दर्जा आपण पाहिला, विटा मोठमोठ्या होत्या, दगडी मोठमोठ्या होत्या, बरोबर ना?
तिथं जा, तिथनं काढ.
आता याच्या छोट्या छोट्या एकाच कालखंडात किल्ला बांधलेला नाही.
तिथं गेलेला तू, तिथनं काढ वाटलं तू उभा. कुठून रस्ता आहे? पाटणा रस्ता आहे का?
मग पहिला दरवाजा यादव कालखंड झालेला आहे, दुसरा झालेला आहे बहमनी कालखंड. कुठला? बहमनी कालखंड.
रोड कुठे आहे रे वरती जायला?
अशाच पाच शाया या महाराष्ट्रामध्ये नांदून गेल्या, राज्य करून गेल्या आणि आपलं अस्तित्व आपला काहीतरी ठसा उमटवून ठेवून गेल्या. म्हणून त्यांच्या कालखंडामध्ये बांधकाम करून ठेवलेले आहे. मग हा दरवाजा बहमनी कालखंड झालेला आहे. वरती आपण पाहिला तर पूर्णपणे तटबंदी आपल्याला पाहिली. तटबंदी कारण शत्रू सैन्य सहजासहजी जाऊ नये म्हणून पूर्णपणे संरक्षण दृष्टिकोनाने ही तटबंदी आहे. आणि वरती जे काय छोटे छोटे होल दिसतात आपल्याला त्याला बोलतात जंग्या. काय बोलतात? जंग्या. शत्रू शत्रूंवरती बाणांचा, तोफेंचा, गोळ्यांचा मारा करण्यासाठी अक्षरशः गरम तेल, उकळतं तेल, पाणी त्याच्यावरनं सोडलं जायचं आणि सैन्य शत्रूला पळून लावायचं. त्याचा उपयोग हा जंग्यांचा उपयोग त्यासाठी निरीक्षणासाठी पण केला असायचा. असाच हा गणेश दरवाजा आहे. पुढचा दरवाजा आहे पिराचा दरवाजा. आता आपण जुन्नर शहरात आलात, जुन्नर शहर आपण जी काय झाडी पाहता पाठीमाग, फक्त पाठीमागच पाहायचं, जास्त डोकायचं नाही खाली. जी काय झाडी पाहतात हे जुन्नर शहर एकेकालीन या वस्तीमध्ये सामावलेलं होतं. आज जरी आपण गेला तर त्याला आपल्या घराची चौथरी आपल्याला पाहायला भेटतं. तर जुन्नर तालुका हा महाराष्ट्रातला पहिला पर्यटन तालुका आहे. महाराष्ट्र शासनाने जो काय सन दोन हजार अठरा साली घोषित केलेला जुन्नर तालुका पर्यटन म्हणून तालुका घोषित केलेला आहे. त्याच्या बाजूला आपण जलाशय पाहतात. हा जलाशय आहे वडदचा जलाशय. असे एकूण पाच धरणे आहेत. किती? पाच. तर कुकडी नदीवरती हे जलाशय आपल्याला पाहायला भेटतात. जिजाऊ महासाहेबांनी ज्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे दोन, त्या पारुंड्या ब्रह्मनाथाचं मंदिर या ठिकाणी वडद या गावी आपल्याला पाहायला भेटतं. अतिशय सुंदर मंदिर आहे. तसंच दुसरं निरगुडे म्हणून एक शिवमंदिर आहे, तेही आपण पाहू शकता जाता जाता. तर आपण आता जाताना दुसरा पिराचा दरवाजा त्याची माहिती घेणार आहोत. इथं काय प्रश्न आहे याच्या दरवाजाविषयी बोलत चला, काय असेल ते सांगत चला. सर असं असं आहे, तसं तसं आहे. आपण जर नाही बोलला तर आम्हाला पण उत्तर थोडंसं कठीण द्यायला होईल. पायऱ्या पायऱ्या आपल्याला साध्याच आपल्या नंतर बनवलेले. हा, ते खिडक्या त्याच्यावरती निरीक्षण ठेवण्यासाठी सहज असं दिसायला. हसता खेळा, आनंद घ्या, गडकिल्ले पहा, मौज मस्त करा, फक्त इकडे तिकडे करा सरळ.
तर विचारा, प्रश्न वगैरे विचारा, तुम्हाला पडलेले प्रश्न सगळे विचारा.
हा,
इथं आपण आलोय, गाईड केलाय म्हणजे ह्या परिसराची ह्याची सर्व माहिती आपल्याला कळाली पाहिजे.
एकच नंबर. या ताईसाठी जोरदार टाळ्या होत्या. एकदम असं शिल्प समोर, सर्वांच्या समोर शिल्प आहे. कसलं शिल्प आहे ते?
हत्ती, बरोबर ना? नाव काय आहे या दरवाजाचं? गणेश दरवाजा. म्हणजे नाव कशी पडली तर एकशे वीस वर्ष भारतीयांना एकही गड किल्ल्यावरती इंग्रजांनी जाण्यास बंदी केलेली. कोणी एक एकशे वीस वर्षे गड किल्ल्यावरती जायचं नाही, बंदी घातलेली. मग जो कोणी प्रथमतः आला, ज्या ठिकाणी त्याला जसं दृश्य दिसलं, जसं ठिकाण दिसलं, त्या नावावरनं या दरवाजांची नावं पडत गेलेली आहेत. आपण कोणत्याही गड किल्ल्यावर जर गेला तर आपल्याला प्रथमतः पहिला दरवाजा जो दिसेल तो महादरवाजाच दिसेल. महादरवाजा हा एक गजांत लक्ष्मी, गजांत खाली सूळ आलेला दिसते ना, दात आलेला एक त्या प्राण्याला, म्हणून त्या गजांत लक्ष्मीच्या शिल्पावरून या दरवाजाचं नाव पडलंय गणेश दरवाजा. नंतर आहे पिराचा दरवाजा.